या श्रावण महिन्यामध्ये सोळा सोमवारचे व्रत कसे करावे, त्याचं उद्यापन कसे करावे, त्याचे पूजा मांडणी, त्याचे नियम काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी अनुराधा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, आता श्रावण महिन्यामध्ये आपण सोळा सोमवारचं व्रतही करू शकतो. हे व्रत खरंच अत्यंत फलदायी आहे आणि बरेच जण भरी भाविक भगवान शिवशंकराचे हे व्रत नक्कीच करतात. बघा, हे हे व्रत भगवान शिवजींना शिवजींना समर्पित आहे. एक अत्यंत प्रभावी व्रत आहे जे भक्त त्यांच्या इच्छित फळांसाठी करतात आणि विशेषतः विवाहसिद्धीसाठी, सुख समृद्धी आणि शांतीसाठी करतात. बरेच जणांना व्यापारामध्ये त्यांचे बढती होत नाही, तर त्यासाठीही त्यांनी व्रत करतात. बरेच बरेच जणांचे काही समस्या असतात, काही कोणी आरोग्य नसतं, घरामध्ये ने शांती नसते, तर त्यासाठी हे व्रत नक्कीच केलं जातं आणि ह्या व्रतामुळे नक्कीच त्यांना फल भेटलेलं आहे. त्यांची इच्छित मनोकामनाही पूर्ण केल्या आहेत. बघा, आपले भगवान शिवशंकर हे भोळा भोळा भावी भोळा भाव आहे आणि त्यांनी खरंच त्यांचे आपण पूजापाठ केल्यास, सेवा केल्यास नक्कीच प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद आणि अखंड कृपा आपल्या कुटुंबावर राहते. तर हे सोळा सोमवाराचे व्रत केल्याने खरंच अत्यंत फलदायी असते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये या कोणत्याही सोमवारी ह्या व्रताची सुरुवात केली तरी चालते. बघा, श्रावण महिन्यामध्ये जर सोळा सोमवार जर तुम्ही करत असाल तर खरंच अत्यंत प्रभावी आहे आणि अत्यंत चांगला आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातही सोळाच्या सोमवाराची सुरुवात करा, नक्कीच करा. कारण तुम्हाला जर तुमची अडचण असेल, काही मनोभावे इच्छा पूर्ण होत नसेल तर नक्कीच आपल्या या या व्रताने नक्की होते. आणि हे व्रत खरंच खूप ज्यांनी ज्यांनी केले त्यांना नक्कीच त्याचं फळ मिळालेलं आहे. त्यांची इच्छित मनोकामना ही पूर्ण झालेली आहे. तर तुमच्याही मनोकामना पूर्ण व्हावे हे मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या बघा, आपल्याला सगळ्यात प्रथम सोळा सोमवार व्रत कसं करायचं. बघा, सर्वप्रथम आपल्याला याची मांडणी करायची आहे. तर मांडणी अगदी सोपी आहे. तर आपल्याकडे घरामध्ये शिवलिंग असतं, तर शिवलिंग प्रत्येकाकडे असते. तर शिवलिंग नसेल तर आपल्याला फोटो चालतो. तर एका चौरंग किंवा पाटावर पांढरे वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते छोटं पितळेचं ताट घ्यायचं आहे, त्यावर ते आपल्याला शिवलिंग असं हे करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती गणपतीचं स्थापन करायचं आहे. गणपतींना अभिषेक घालायचा आहे. अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला जप करायचा आहे. नंतर ओम गण गणपती म्हणून आपल्याला एकवीस वेळेस आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि गणपतीची स्थापना करून आपल्याला त्यांना फूल अर्पण करायचं आहे लाल. त्यानंतर आपल्याला दु दुर्वा अर्पण करून त्यांना नैवेद्य गुळ खोबऱ्याचा द्यायचा आहे. तर बघा, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता ठेवून त्यावर ते आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाची पिंड हे उत्तरेकडे ठेवायचे आहे, उत्तरेकडे करून ठेवायचे आहे. त्यानंतर त्यांना चंदन आपल्याला भस्म अर अर्पण करायचं आहे. भस्म हे तीन बोटांनी अर्पण करायचं आहे, म्हणजे ब्रह्म विष्णू महेशा म्हणून आपल्याला हे भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला पूजा साहित्य म्हणजे बघा, आपल्याला शिवलिंग किंवा शिवलिंगीची मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचे आहे. गंगाजल, गंगाजल नसल्यास शुद्ध पाणी घ्यायचं आहे. बेलपत्र बेलपत्र तुमच्याकडे अकरा, एकवीस, एकशे आठ असेल तर चालतं. एकशे आठ जर बेलपत्र तुम्हाला मिळालं तर तुम्ही शिवाष्टतरीही नक्की ही सेवा करा. खरंच खूप फलदायी आहे. आणि पंचोपचारी षडोपचारी पूजा केल्याने मनोभावे खरंच आपले भगवान शिवशंकर आपल्याला नक्कीच प्रसन्न होतात. तर त्यानंतर पंचामृत पंचामृत नसे नंतर तर नसेल तर तुम्ही कच्चं दूध घ्यायचं आहे. गाईचंच घ्या, गाईचंच कच्चं दूध असायला पाहिजे. तर बघा नंतर भस्म, फुले, प पांढरे फुलं, पांढरे वस्त्र घ्यायचं आहे. तेल तुपाचा तुपाचा दिवा घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती घ्यायचा आणि प्रसाद म्हणून आपल्याला बघा एक चपाती असते बघा, पोळीचं चूर्ण करतात तर चूर्ण करून त्याचे लाडू बनवायचे असतात तीन, तर तीन लाडू बनवायचे आहे. तर तो तुम्हाला चूर्ण नसेल तर तुम्ही यूट्यूबला बघा, तर ते आपल्याला चपाती आणि गुळाचं चूर्ण बनवतात, तर त्या पद्धतीने आपल्याला प्रसाद म्हणून करायचा आहे. जर तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही फळ फळं दाखवलं तरी चालतं किंवा कोणी खडी साखर ठेवतं, दूध साखर ठेवतं तरी तेही तुम्ही ठेवलं तरी चालतं. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करायची आहे आणि ते साहित्य घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला समजलंच असेल. तर नंतर आपल्याला बघा सर्वप्रथम आपल्याला सोळा सोमवाराची सुरुवात ही सोमवारपासून करायची आहे. बघा श्रावण महिन्यात करा, ही संधी खरंच आहे सोळा सोमवार करण्याची. तर तुम्ही नक्कीच महिलांनी, जे कोणी पुरुष असाल तर ते नक्कीच सोळा सोमवार तुमचे व्रत जे आहे तर तुमचे इच्छित मनोकामना प्रसन्न मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर श्रावण महिन्यातले सोमवारपासूनच करा. कोणत्याही सोमवारी किंवा येईल त्या सोमवारपासूनही करतायत. बघा ज्या दिवशी आपण सोळा सोमवारचा पहिला सोमवार असतो त्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे, शुद्ध वस्त्र परिधान करायचं आहे. त्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुम्ही हे सोमवारीच आपल्याला प्रदोषकाळीही आपल्याला स्नान करायचं आहे. बघा प्रदोषकाळीच पूजा करायची असते सोळा सोमवाराची. तर त्या पहिलं आपल्याला व स्नान करायचं आहे, शुद्ध वस्त्र परिधान करायचे आहे, म्हणजे पांढरं वस्त्र परिधान केलं तर अत्यंत प्र शुभदायी आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरातही तुम्ही पूजा करू शकता, जर नाही जमलं तर तुम्ही घरच्या घरीही पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला पहिल्या सोमवारी ही पूजा मांडणी झाल्यावर संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये फूल घ्यायचं आहे, त्यावर कुंकू हळद कुंकू व्हायचं कुं टा व्हायचं आहे, त्यावर अक्षता टाकायचं आहे. उजव्या हातात उजव्या हातातच घेऊन ते संकल्प करायचा आहे. आपल्याला प्रार्थना करायची आहे की ही मी सोळा सोमवार करणार आहे, त्यानंतर मी उद्यापन करणार आहे, तर अशी म्हणून प्रार्थना करायची आहे. आपलं नाव बोलायचं आहे, गोत्र बोलायचं आहे आणि ते नंतर पाणी ते सोडाय ताटात सोडायचं आहे. आणि असे संकल्प करून आपण ह्या व्रताची सुरुवात करायची आहे. तर बघा हे संकल्प फक्त पहिल्या सोमवारी करायचा आहे. जर बघा आता समजा कुणाला सूतक आलं किंवा कुणाला महिलांना मासिक धर्म आला तर मुलीलाही मासिक धर्म आला तर ते सोमवार फक्त पू तुम्ही व्रत करू शकता पण पूजा करू शकत नाही, तर ते सोमवार स्किप करून आपण पुढचा सोमवार पकडायचा आहे. तर तो सोमवार पकडायचा नाही, तर ते आपल्या सोळा सोमवारात धरला जात नाही. तर जे कोणी सुतक आलं तर त्यांनीही तुम्ही ती सोमवार सोडून पहिल्यापासून सुर सुरुवात करावी. पहिल्या सोमवार म्हणजे पहिल्या सोमवार म्हणजे सोळा सोमवाराची जी सुरुवात आहे तिथून करायची आहे. तर पहिले पकडायचे नाहीत आणि तो सोमवारही पकडायचा नाही. तर अशा प्रकारे सोळा सोमवाराचे व्रत करायचे आहेत. बघा, आपल्या शिवभक्तांना खरं तर तुमची श्रद्धा आणि मनोभावे तुम्ही जी काही सेवा करता ना ते त्यांना अत्यंत प्रिय आहे. तुम्ही काहीही अर्पण नाही केलं तरी पूजा साहित्यात जरी काही कमी असेल तरी चालतं, पण तुम्ही श्रद्धेने मनोभावे जर तुम्ही सेवा केली तर आपले भोळे भ भगवान म्हणजे आपले भोळे भगवान म्हणजे श्री शंकर असतात, तर ते आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. आणि हे श्रावण महिना आहे शिवभक्तांना आणि शिवशंकरांना समर्पित असतो. त्यामुळे जेवढी जास्तीत जास्त असेल तर तेवढी आपल्याला पूजापाठ करायचा आहे, त्यांचं श्रवण करायचं आहे, ध्यान करायचं आहे. तर बघा, आपल्याला संकल्प करायचे, पूजा मांडणी तर तुम्हाला समजलीच असेल, अगदी साध्या पद्धतीने आहे, खूप सोप्या पद्धतीने सोळा सोमवार करायचे आहेत. आपल्याला काही यामध्ये नियम नाहीत. बघा, नियम फक्त आपल्याला तामसिक पदार्थ खायचा नाही, मांसाहार करायचा नाही आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला असं कुणाला खोटं बोलायचं नाही, कुणाशी वादावाद करायचं नाही आहे. आपल्याला खूप छान शांततेने आपल्याला सोळा सोमवारही करायचे आहेत. तर या फक्त छोट्याशा नियम आहेत, तर नियम काही अगदीही काहीच नाही आहेत. त्यानंतर आपल्याला प्रसाद, बघा प्रसाद आपण फळ फळं दाखवू शकतो, खडी साखराचा फळ दाखवू शकतो किंवा तुम्ही तुम्ही पोळीचा चूर्ण सांगितला तर तेही तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर उपवास, बघा उपवास आपल्या प्रकृतीनुसार करावे. बरेच जण काय करतात की सोळा सोमवार खडीसाखरावर सोडतात किंवा दूध फलहार घेऊन सोडतात. तर तुमची प्रकृती जर चांगली, जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही फलहार निर्जल करू शकता किंवा फळहार घेऊन करू शकता किंवा एक टाईम जेवण केलं तरी चालतं. ते फक्त प्रदोषकाळी आपली पूजापाठ सगळं झाल्यावर, आरती झाल्यावर त्यावर नंतर आपण सात्विक आहार घ्यायचा आहे. बघा, आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे, तर ते आपल्याला जेवणही करू शकतो. बघा, तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही ते उपवास करावा. त्यानंतर बघा, हे पूजा आपण भगवान शंकराच्या मंदिरात जाऊनही तुम्ही करू शकता किंवा घरीही करू शकता. आणि प्रदोषकाळी हे पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे उपवास व्रत सगळं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा त्याच हे जे उपवास व्रत पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला आपल्याला सोमवारची कथा वाचायची आहे, ते नक्कीच वाचा, कथा वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला शिव ओम नमः शिवायचं ध्यान करायचं आहे. त्यानंतर व्रताची समाप्ती बघा, सतराव्या सोमवारी, आता सोळा सोमवार झाले, सतराव्या सोमवारी आपल्याला अशी विशेष पूजा करायची आहे, छान पूजा करायची आहे. सतराव्या सोमवारी आपल्याला सोळा जोडपे मिळाले तर सोळा जोडप्यांना आपल्याला जेवू घालायचं आहे. त्यानंतर त्यांना काही तुमच्या म स्व स्वइच्छेने तुम्हाला भेटवस्तू किंवा न श्रीफळ देऊन त्यांच्या पाया पडायचं आहे. जर तुम्हाला सोळा जोडपे नाही भेटले तरी एक जोडपं जरी भेटलं तरी चालतं. जर तुम्हाला तेही शक्य नाही झालं तर तुमच्यानं तर तुम्ही जवळच्या मन शिवशंकराच्या मंदिरात जाऊन तुम्ही ब्राह्मणाला दान करू शकता. तुम्ही काही गरजू गरजूंना तुम्ही दान करा, खरंच ते श्रेष्ठ दान ठरेल. तुम्ही अन्नदान करा, काही तुमच्या यथाशक्ती जी काही असेल तर ते तुम्ही दान करा. जवळच्या मंदिरात जाऊन, शंकराच्या मंदिरात जाऊन तुम्ही ते फळ अर्पण करा. ते फळ म्हणून प्रसाद वाटप करा आणि ते तीन चूर्ण सांगितले त्यातला एक चूर्ण आपण प्रसाद म्हणून ठेवायचा आहे, एक चूर्ण ब्राह्मणाला द्यायचा आहे, एक चूर्ण आपल्या घरामध्ये सगळ्यांना वाटप करायचं आहे. तर त्यातलं त्या प्रसाद म्हणून आपण सगळ्यांना ग्रहण देऊन तुम्ही स्वतः ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सोळा सोमवाराचे व्रत करायचे आहे. तर मी हे व्रत सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही असे छान प्रकारे श्रावण सोमवारापासूनच तुम्ही ह्या व्रताची सुरुवात करा आणि बघा तुमच्या सगळ्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. आणि हे खरंच जण बऱ्याच जणांना अनुभवही आलेले आहेत. बरेच जण सोळा सोमवाराचे व्रत करून त्यांना त्यांना म म्हणजे कुमारिकेला चांगला वर मिळालेला आहे आणि बरेच जणांचे मनोकामनाही पूर्ण झालेले आहेत. अशा प्रकारे सोळा सोमवारचे व्रत करायचे आहे, उद्यापनही करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.